नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की आपल्याला जी TET परीक्षा आहे म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 याच्या संदर्भात जो आपल्याला काही फॉर्म भरायचा आहे, तो फॉर्म भरताना कशा प्रकारे फॉर्म भरायचा, कशा प्रकारे काळजी घ्यायची, कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे, विषय निवडताना, अभ्यासक्रम निवडताना काय काय आपल्याला काळजी घ्यायची ते पाहणार आहोत. आता आपल्या माहितीसाठी TET 2025 form भरणे हे या ठिकाणी सुरू झालेले आहे. तर आता ही फॉर्म भरताना आपल्याला काळजी कोणती घ्यायची आहे, तर आपल्याला फॉर्म भरण्यापूर्वी कागदपत्रे कोणती लागणार आहे, नंतर ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरता येणार का, माध्यम आणि भाषा विषय कोणता निवडायचा आहे, परीक्षा केंद्र, फी कशा प्रकारे आणि त्यानंतर अर्जाची प्रिंट, या सर्व मुद्द्यांबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. सर्वप्रथम कोणते एक आपलं मोबाईलचं ब्राउझर, मी या ठिकाणी आपलं नेहमीच गुगल क्रोम ब्राउझर ओपन केलं. त्या ठिकाणी महाटेट असं ज्यावेळेस आपण टाईप करतो तर अशा समोरचे ऑप्शन येतात, जे आपल्या समोर ऑप्शन येतो महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, त्यावरती आपण क्लिक करणार. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे काही इंटरफेस एक नवीन पेज आपल्या समोर येत आहे. तर यामध्ये आपण पाहू शकतो महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025. त्यानंतर या ठिकाणी आपल्या समोर वेगवेगळे ऑप्शन्स दिसत आहेत, म्हणजेच टॅब दिसत आहेत. या ठिकाणी मुखपृष्ठ आहे, लॉग इन, जाहिरात, परीक्षा शुल्क, वेळापत्रक, युजर नेम किंवा पासवर्ड जर आपण विसरलो, शासन निर्णय, आणि त्यानंतर हेल्पलाईन पण या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण काय करणार आहोत, सुरुवातीला आपण पहिल्यांदाच या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणार आहोत. तर रजिस्ट्रेशन करताना आपल्याला काय करायचे ते पाहूयात सर्वप्रथम आपण. तर या ठिकाणी आपण काय करूयात, सर्वप्रथम देखा मुखपृष्ठावर जर गेलं तर अशा प्रकारचा आपल्या समोर इंटरफेस येतो. या ठिकाणी अर्ज संदर्भात लिंक दिलेल्या आहेत. उमेदवाराची नवीन नोंदणी असेल तर नोंदणी, उमेदवाराचं लॉग इन, युजर नेम, password विसरल्यास हेल्पलाईन, त्यानंतर बाकीचे जाहिराती संदर्भ, परीक्षा शुल्क, वेळापत्रक, शासन निर्णय, या बाकी सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. महत्वाच्या सूचना पण या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर आवेदन पत्राबाबत सूचना दिलेल्या आहेत. तर महाटेट 2025 परीक्षेचे ऑनलाईन आवेदन पत्र भरण्याची प्रक्रिया दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत आहे. अशा प्रकारे नोटिफिकेशन्स वगैरे आहेत. तर आपण सुरुवातीला अर्ज संदर्भातील लिंक, उमेदवाराची नोंदणी यावर क्लिक करू शकतो किंवा लॉग इन वरती जर आपण क्लिक केलं तर उमेदवाराची नवीन नोंदणी यावरती दिसत आहे. तर ज्यावेळेस आपण उमेदवाराची नवीन नोंदणी यावरती करतोय क्लिक, त्यानंतर नवीन नोंदणी अर्ज म्हणजेच न्यू रजिस्ट्रेशन ऍप्लिकेशन ही माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. आता उमेदवाराची नोंदणी किंवा कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन ही माहिती भरताना आपल्या समोर या ठिकाणी आपणास जे आपल्याला युजर नेम टाकायचे ते युजर नेम या ठिकाणी आपल्या समोर येणार आहे.
त्यानंतर पासवर्ड येणार आणि यानंतर पुन्हा आपल्याला पासवर्ड कन्फर्मेशन करायचे. आता युजर नेम टाकताना नॉर्मली आपण जो काही टाकणार आहोत तो व्यवस्थित लिहून ठेवायचा आहे किंवा सेव्ह करून ठेवायचा आहे. त्यानंतर पासवर्ड आपण या ठिकाणी बदलू शकतो, परंतु तोच पुन्हा पुन्हा त्या गोष्टी करण्यापेक्षा आपण पासवर्ड आणि युजर नेम एकदम स्वच्छ सुवाच्य अक्षरात व्यवस्थित लिहून ठेवायचं. या ठिकाणी सेव्हचा ऑप्शन होतं, त्या ठिकाणी करू शकतो आपण. आता युजर नेम आणि पासवर्ड ठेवलं तर पासवर्ड ठेवल्यानंतर यानंतर उमेदवाराचं नाव माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे SSCचं आपलं बोर्ड सर्टिफिकेट जे आहे त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी नाव टाकायचं. तर या ठिकाणी आपलं पहिलं नाव असेल ते नाव या ठिकाणी आपल्याला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर या ठिकाणी मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव आणि त्याला आडनाव म्हणजे सरनेम टाकायचं. त्यानंतर या ठिकाणी ईमेल, आपला मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर अचूक टाकायचा, जो नेहमी याला इथून पुढे आपल्याला लॉग इन करताना किंवा बाकी कोणत्याही मेसेजेस संदर्भात उपयोग येणार आहे. ईमेल ID जो आपला ईमेल ID चालू असेल, जो आपण वापरत असाल तो ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आणि त्यानंतर या ठिकाणी सेंड OTP वर क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण सेंड OTP वरती क्लिक करणार आहोत त्या ठिकाणी आपला OTP येणार. OTP टाकल्यानंतर आपले जे काही आपण या ठिकाणी माहिती भरलेली आहे आता आपण, म्हणजेच जी उमेदवाराची नोंद, युजर नेम, पासवर्ड या ठिकाणी दिसणार आहे आपल्याला. त्यानंतर उमेदवाराचं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम, त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID अशा प्रकारे गोष्टी दिसणार आहेत. तर या ठिकाणी मी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलंय त्यामुळे मी या ठिकाणी आपणास दिसणार नाही. तर चला या ठिकाणी मी काय करतोय तर लॉग इन करतोय. आता लॉग इन करताना काय करतोय तर लॉग इन या बटनावर पहिल्यांदा आपलं रजिस्ट्रेशन प्रोसेस झाली, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी उमेदवाराचं लॉग इन करायचंय. तर लॉग इन वरती क्लिक केलं उमेदवाराचं, या ठिकाणी आपणा समोर अशा प्रकारे एक पेज येणार आहे. या ठिकाणी मी माझं लॉग इन ऑलरेडी केलेलं आहे त्यामुळे ते आपणास हे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपणास कॅप्चा जो आहे कॅप्चा या ठिकाणी एंटर करायचं आहे. अशा प्रकारे कॅप्चा एंटर केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन या बटनावर आपणास क्लिक करायचे. तर लॉग इन वरती बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचे जे आहेत चार विंडो ओपन होत आहेत. अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा आणि आक्षेप नोंदवा. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम अर्जावरील माहिती जे भरा यावरती क्लिक करणार आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपणास जवळपास 5 टॅब दिसतात. वैयक्तिक माहिती, संपर्कासाठी माहिती, शैक्षणिक माहिती, परीक्षा संदर्भातील माहिती आणि दस्तावेज अपलोड करा.
आता या ठिकाणी आपण पहिल्यांदा वैयक्तिक माहिती भरताना आपलं पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव जे आहे ती माहिती भरणार. त्यानंतर आईचं नाव या ठिकाणी असणार, आपण भरणार आहोत. त्यानंतर नावात जर काय आपला बदल असेल तर या ठिकाणी यस यस किंवा नो जसं असेल तर काही विवाहित महिलांच्या बाबतीत असेल तर यस जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी पाहू शकतो पहिलं नाव, नंतर वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव, आडनाव आणि त्यानंतर नावाचं बदलाचं कारण काय असेल ते या ठिकाणी आपण द्यायचं आणि त्या नावात बदल केल्याचा जो काही पुरावा आपल्याकडे असेल म्हणजेच गॅझेट सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट किंवा जे काही ऑप्शन असेल ते, हे ज्यांचं नाव बदली झालेले असेल त्यांच्याच बाबतीत जर या ठिकाणी आपण नो वरती क्लिक केलं तर बाकीचे ऑप्शन्स किंवा बाकीच्या विंडो या ठिकाणी येत नाही. त्यानंतर आपण पाहू शकतो की उमेदवाराची अतिरिक्त माहिती. आता यामध्ये ईमेल ID आहे, आपला मोबाईल नंबर आहे, जन्मतारीख आहे, आपला आधार नंबर आहे. जर आधार नंबर सर्वांकडेच आहे त्यामुळे एनरोलमेंट नंबरची काही गरज नाही, कारण याकडे नंतर जेंडर जे आहे ते मेल फिमेल किंवा ट्रान्सजेंडर जे काय असेल ते या ठिकाणी आपणास क्लिक करायचं. त्यानंतर उमेदवाराच्या जात प्रवर्गाची माहिती, यामध्ये आपल्याला जी काय आपली कास्ट कॅटेगरी असेल ती कास्ट कॅटेगरी या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं जे काही कास्ट सर्टिफिकेट असणार आहे, कास्ट सर्टिफिकेटचं नंबर या ठिकाणी द्यायचा आणि ते जात प्रमाणपत्र आपणास कधी भेटलं ते या ठिकाणी आपणास क्लिक करायचंय, ती डेट या ठिकाणी द्यायची. नंतर या ठिकाणी सेव्ह नेक्स्ट वर क्लिक करायचंय. सेव्ह नेक्स्ट वर क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो की माहिती यशस्वीरित्या जतन झालेली आहे. त्यानंतर आपण करणार आहोत पुढचं जे आहे संपर्कासाठी माहिती. आता यामध्ये आपला जो काही पत्ता वगैरे असेल तो पत्ता आहे. त्यानंतर गाव शहराचे नाव, जिल्हा आहे, त्यानंतर तालुका आहे, राज्य आहे आणि आपला पिनकोड आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी जो पत्रव्यवहाराचा दुसरा कायमस्वरूपी पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता सेम ॲज परमनंट केला तर या ठिकाणी सेम जो आपला कायमस्वरूपी पत्ता तो या ठिकाणी आपोआप येऊन जाणार आहे. त्यानंतर आहे पुढचं, ज्यावेळेस ही माहिती आपण भरतोय सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक करतोय, बरोबर. त्यानंतर आपण पुढची माहिती शैक्षणिक माहिती. शैक्षणिक माहिती भरताना माध्यमिक शालांत परीक्षा आहे, त्यानंतर प्रमाणपत्राचा आपल्याला नंबर द्यायचा आहे, बैठक क्रमांक जो काय आपला सीट नंबर असेल तो 10वीचा, त्यानंतर बोर्डाचं नाव काय असेल किंवा उत्तीर्ण झाल्याचं या ठिकाणी मी वेगळे भरले, मला अर्ज भरायचा नाही, फक्त आपल्या मित्रांसाठी फॉर्म कसा भरावा यासाठी मी ही माहिती भरली. पुणे या ठिकाणी दिलेले आहे. जे काही आपल्या बोर्ड सर्टिफिकेट वरती असेल त्याप्रमाणे माहिती भरायची. नंतर उत्तीर्ण झाल्याचा महिना व वर्ष, मिळालेले गुण, एकूण गुण अशा प्रकारे माहिती पूर्ण आपण भरून घ्यायची आहे. त्यानंतर सेम अशाच प्रकारे आपल्याला उच्च माध्यमिक शालांत म्हणजेच 12वीची माहिती पण या ठिकाणी अशा प्रकारे आपणास भरून घ्यायची आहे. त्यानंतर पदवीची माहिती ज्यावेळेस आपण क्लिक करतोय तर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या सर्व ऑप्शन्स येतात. त्यानंतर या ठिकाणी पदव्युत्तर पदवीची माहिती, जे काही आपली माहिती असेल, पदवीचं नाव असेल, पदवीचं जे काही ग्रॅज्युएशन असेल ते, निकाल, रिझल्ट पास असेल किंवा फेल, बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव, या ठिकाणी मिळालेले गुण आणि टोटल किती पैकी गुण मिळाले आपल्याला ती माहिती या ठिकाणी भरायची. त्यानंतर व्यावसायिक शिक्षण पदविका शिक्षण पहिली ते पाचवी साठी असेल तर जर उमेदवार पदविका शिक्षणाच्या शेवटच्या म्हणजे वर्षात शिकत असेल तर उमेदवार मागील वर्षीच्या पदविका शिक्षणाची या ठिकाणी माहिती भरायची. आपल्या या ठिकाणी ऑलरेडी कंप्लीट आहे, त्यामुळे आपण D.Ed जसं ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे भरणार आहोत. नंतर बोर्डाचं नाव, कधी पास आउट झालात, की मिळालेले गुण, एकूण गुण किती होती, टक्केवारी किती आहे आणि प्रमाणपत्राचा नंबर या ठिकाणी द्यायचा. नंतर जर आपलं सहावी ते आठवी असेल, सहावी ते आठवी असेल तर ती सेम माहिती या ठिकाणी आपणास या ठिकाणी भरायची आणि save and next वरती क्लिक करायचे. त्यानंतर या ठिकाणी आपणास परीक्षेविषयी माहिती, इन्फॉर्मेशन अबाउट एक्झाम. आता परीक्षा केंद्राचा जिल्हा आपणास कोणता द्यायचा आहे ते पूर्ण जे महाराष्ट्र जिल्ह्यांचे येणारे आपल्याला ज्या सेंटरवर एक्झाम द्यायची त्या सेंटरचा तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. नंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की पेपर आपल्याला कोणता पाहिजे, पेपर कोणता निवडणार आपण त्यानुसार माहिती करणार. या ठिकाणी आता मी पेपर 1 सिलेक्ट केला फर्स्ट टू फिफ्थ साठी, ते हिंदी माध्यम केलं या ठिकाणी. त्यानंतर आपण आणि परीक्षेचं माध्यम आपल्याला कोणत्या याच्यासाठी पाहिजे ते आपण या ठिकाणी 9 माध्यम जवळपास दिलेली, त्यामध्ये यापैकी जे माध्यम पाहिजे असेल त्या माध्यमावरती आपण क्लिक करून ते परीक्षेचे माध्यम निवडू शकतो. त्यानंतर उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का ते विचारलं जाणार. जर आपण माध्यम समजा कन्नड केलं तर या ठिकाणी जर केलं तर वेगवेगळ्या प्रकारचे कोणत्या राज्यातून वगैरे काय आहे ती माहिती या ठिकाणी आपणास विचारली जाते. तर या ठिकाणी मी तर सध्याला हिंदी ठेवतोय, ते हिंदी ठेवल्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी येस अशा प्रकारे. नंतर भाषा विषय, आता महाराष्ट्र शासन पत्र दिनांक 15 ऑक्टोबर 13 अन्वये पेपर 1 व 2 मधील भाषा 1-2 ची निवड करावी, अभ्यासक्रमाची परिशिष्ट अप्रमाणे उचित कार्य करावे. आता भाषा एक लँग्वेज जर या ठिकाणी आपण हिंदी निवडली तर या ठिकाणी आपल्याला मराठी, इंग्लिश दोन्हीपैकी एक भाषा निवडायची आहे. तर समजा मी इथे इंग्लिश निवडली, इथे मराठी केली तर फर्स्ट लँग्वेज केली, त्याप्रमाणे लँग्वेज प्रिफरन्स आपला निवडायचा आहे. दिव्यांगत्व हँडिकॅप असेल तर या ठिकाणी येस नो ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे. माजी सैनिकाचे आहात काय, येस असेल तर येस, नो असेल तर नो. असं या ठिकाणी जर आपण येस वर क्लिक केलं तर बाकीच्या माहिती विचारल्या जातात.
आपण शहीद सैनिकाच्या पत्नी किंवा कुटुंबीय आहात का, त्याप्रमाणे माहिती. नंतर या ठिकाणी परीक्षेत गैरप्रकार म्हणजेच मी WWMSC Pune या वेबसाईट मधील MAHATET 2018 व 19 मधील गैरप्रकार आढळल्या उमेदवाराची यादी स्वतः वाचून तपासले व त्या यादीत माझ्या नावाचा समावेश नाही किंवा याचे पुष्टीकरण मी करत नाही. मी येथे करत असलेले पुष्टीकरण खोटे आढळून आल्यास त्याबाबत होणाऱ्या नुकसानीस मी कारवाई स्वतः जबाबदार असेल, असं एक डिस्क्लेमर सारखी एक जे आहे ती या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते मराठी आणि इंग्लिशमध्ये देण्यात आलेलं आहे. त्याच्यावरती आपला छोटासा एक चेक बॉक्स आहे, त्यावरती क्लिक करायचं. आता जुळ्या भावंडाविषयी information about brother and sister, तुम्हाला उमेदवार जुळा भाऊ किंवा बहीण आहे का, असेल तर येस किंवा नो. त्यानंतर छायाचित्र ओळख आपण काय देणार आहोत, तर या ठिकाणी जे काही असेल देणार आहोत आपण, आधार कार्ड आहे, PAN card, driving licence, voting card, passport किंवा अदर. मी या ठिकाणी आधार केलेला आहे. ओळखपत्र क्रमांक या ठिकाणी आपणास एंटर करायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दस्तावेज अपलोड करण्यासाठी संदर्भात या ठिकाणी आपली जे काही खाली लिहिलेला मजकूर जो आहे, हा जो काही मजकूर आहे तो मराठीतलाच वाचतो मी. आपलं नाव स्वतः या अर्जावर नमूद केले सर्व माहिती माझ्या ज्ञान व विश्वासास योग्य व सत्य आहे असे घोषित करतो. सदर परीक्षा ही शिक्षक पात्रता परीक्षा आहे आणि या परीक्षेसाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक पात्रता मी प्राप्त केली आहे, म्हणूनच मी ही परीक्षा देण्यासाठी अर्ज सादर करत. मला माहिती या अर्जामध्ये नमूद केलेल्या माहितीमध्ये कोणताही बदल करता येणार नाही. भविष्यात जर कोणती चुकीची व खोटी माहिती आढळून आली तर माझी उमेदवारी व परीक्षेतील यश रद्द करण्यात येईल, माझ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तर अशा प्रकारचं जे काही आपलं डिस्क्लेमर सारखं दिलंय, प्रतिज्ञापत्र सारखं आहे, ते स्वहस्ताक्षरात इंग्रजी किंवा मराठीमध्ये लिहायचं आहे आणि तो आपल्याला त्याच्या स्वहस्ताक्षरात लिहून तो अपलोड करायचा या ठिकाणी. यानंतर छायाचित्र आहे, आपलं जो फोटो आहे, जो फोटो अलीकडे काढलेला असेल तर फाईल साईज साधारण 17 KB ते 51 KBच्या दरम्यान JPG फॉर्मॅटमध्ये असेल ती या ठिकाणी अपलोड केली जाणार आहे. त्यानंतर स्वाक्षरी, आता फाईल साईज या ठिकाणी 17 ते 51 KBची असणार आहे आणि JPG फॉर्मॅटमध्ये पाहिजे. त्यानंतर ओळखपत्र पुरावा जो आहे, ओळखपत्र पुरावा तो आपला या ठिकाणी फाईल साईज 30 KB ते 500 KB पर्यंत असणार आहे. या ठिकाणी PDF format बनवून त्याची एवढी साईज असणार आहे. आणि हा जो काही वरती आता आपण वाचला स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र सेल्फ डिक्लेरेशन आहे ते 17 ते 500 KB पर्यंत असणार आहे आणि त्याचा फॉर्मॅट मधून ते अपलोड या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ते अपलोड करायचे आणि छायाचित्र, स्वाक्षरी, ओळखपत्र प्रूफ हे काही चार डॉक्युमेंट दिसत आहेत ते बरोबर त्या ठिकाणी त्यानुसार व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड झालेत की नाहीत ते पाहून ग्रीन सिम्बॉल आल्यानंतरच या ठिकाणी आपण खात्री करायची की बरोबर छायाचित्राच्या ठिकाणी छायाचित्र, स्वाक्षरीच्या ठिकाणी स्वाक्षरी, आयडेंटिटी प्रूफच्या ठिकाणी आयडेंटिटी प्रूफ आणि सेल्फ डिक्लेरेशन बरोबर आहे का, त्यानंतरच या ठिकाणी सेव्ह करायचं. आता एवढे सगळे डॉक्युमेंट्स आपण अपलोड केले तर फाईल is uploaded successful असं चारही ठिकाणी यायला पाहिजे. त्यानंतर मी एक चेकबॉक्स येतो, मी डॉट डॉट आपलं नाव प्रतिज्ञापूर्वक घोषित करतो की करते अर्जात नमूद सर्व माहिती अचूक वस्तुस्थितीवर आधारित आणि पात्रता परीक्षा असून यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता संपादित केली असल्याने मी या परीक्षेस प्रविष्ट होण्यासाठी आवेदनपत्र सादर करीत आहे. या अर्जात नमूद केलेली माहितीमध्ये कोणताही बदल करता याची मला जाणीव आहे आणि भविष्यात खोटी माहिती आढळल्यास सदर परीक्षेचा माझा प्रवेश व संपादन रद्द होईल, तसेच पुढील कायदेशीर कारवाईस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. अशा प्रकारचे जे काय चेकबॉक्सवरती या ठिकाणी क्लिक करायचे आणि त्यानंतर आपण या ठिकाणी शो प्रिव्ह्यू वरती जाऊन आपली जी काय माहिती आहे ती जी माहिती आहे, माहिती भरलेली जी आहे आपण ती माहिती या ठिकाणाहून चेक करू शकतो. तसं जे काही माहिती भरलेली आपण असेल ती सगळी काही माहिती आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे अशा प्रकारे. तर या ठिकाणी आपणास जर एडिटमध्ये जर माहिती आपल्याला काही बदल करायचा असेल तर एडिट आपल्या ऍप्लिकेशन वरती क्लिक करून आपण या ठिकाणी माहिती बदल करू शकतो, किंवा या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे आपण या ठिकाणी आपण ती मग जी काही माहिती आहे ती माहिती आपण फायनल प्रोसीड कडे जाऊ शकतो. आता अशा प्रकारे आपण सर्व माहिती भरल्यानंतर यानंतर आपण येतोय परीक्षा फी भरा याकडे. आता या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं नाव, gender, date of birth, category, exam centre कोणता आपला जो डिस्ट्रिक्ट असेल तो, त्यानंतर मीडियम आहे का बरोबर, एक्झाम आपला पेपर 1 साठी केले किंवा 2 साठी केले त्याप्रमाणे आहे. त्यानंतर is candidate with disability जे असेल यस नो बरोबर आहे का पाहिजे, डिसेबिलिटी पर्सन असेल तर पर्सेंटेज किती आहे. त्यानंतर आधार कार्डला जो असेल आयडेंटिटी प्रूफ, आधार कार्डचा आपला नंबर बरोबर आहे का ते चेक करून घ्यायचे. नंतर लँग्वेज 1 किंवा लँग्वेज 2 असेल. आता एक्झाम फी या ठिकाणी आपण 700 आहे, 700 दाखवतो. जर आपण पेपर 1 2 केलं तर या ठिकाणी जवळपास काहीतरी 1200 एवढी आपली जे एक्झाम फी येते. त्यानंतर पेमेंट स्टेटस जे आहे, पेमेंट स्टेटस आहे या ठिकाणी पेंडिंग दाखवते, कारण आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आतापर्यंत पेमेंट केलेलं नाही. आता या ठिकाणी परीक्षा शुल्क भरा यावरती एकदा की आपण पूर्ण माहिती, नाव, जेंडर पुन्हा एकदा सांगतो, याकडे बारकाईने लक्ष द्या.
नाव, gender, birth date, category, exam center, district, exam apply म्हणजे कोणत्या पेपरला गेलं, पेपर 1 की पेपर 2 पाहिजे किंवा बोथ पाहिजे, एक्झाम मीडियम कोणतं बरोबर आपण निवडलंय का, डिसेबिलिटी संदर्भात येस नो असेल आणि पर्सेंटेज किती, आयडेंटिटी प्रूफ बरोबर आहे का, आयडी जो काही नंबर दिला असेल तो बरोबर का, लँग्वेज कोणती निवडली आपण, फर्स्ट लँग्वेज, सेकंड लँग्वेज आणि एक्झाम फी बरोबर आहे का. त्यानंतर आपण या ठिकाणी पेमेंट स्टेटस पेंडिंग दिसतंय तर परीक्षा शुल्क भरा यावरती आपण जसं क्लिक करतोय तर आपल्याला एक पॉपअप विंडो येते. परीक्षा शुल्क भरल्यानंतर उमेदवाराला अर्जाची माहिती बदलता येणार नाही आणि परीक्षा शुल्क भरण्यासाठी पुढे जायचे आहे का, do you want to continue for the payment. जर या ठिकाणी नाही केलं तर या ठिकाणी पुन्हा आपण तिथे जर आपण या ठिकाणी होय केल्यानंतर या ठिकाणी आपल्या समोर पेमेंटचे ऑप्शन्स जे आहेत ते येणार आहे. या ठिकाणी आता मी एकच पेपर निवडला पहिली ते पाचवीसाठी एक नंबर म्हणून या ठिकाणी, आणि आपण credit card, debit card, internet, UPI अशा प्रकारे वेगवेगळे जे काही ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन्स आपल्या समोर अशा प्रकारे होईवरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो की या ठिकाणी आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डच्या वरून कार्ड नंबर, एक्सपायरी डेट वगैरे, CVC, CVV किंवा कार्ड नंबरने अशा प्रकारे मेक पेमेंट वरती जाऊन क्लिक करू शकतो. आणि जोपर्यंत आपलं पेमेंट सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत बॅक किंवा नेटवर्क ज्या ठिकाणी असेल अशाच ठिकाणी, कारण खूप वेळा असं होतं की नेटवर्क कंजेशनमुळे होऊ शकतं कधी कधी आपलं पेमेंट न पोहोचल्यामुळे पुन्हा आपल्याला ते जे काही पेमेंट आहे ते पेमेंट पुन्हा करावा लागू शकतो. त्यामुळे पेमेंट येईपर्यंत स्टेबल नेटवर्क असेल त्या ठिकाणी थांबायचे किंवा बॅकचं कोणतंही या ठिकाणी बटन दाबायचे. ज्या वेळेस आपल्याला या ठिकाणी सक्सेसफुल अशा प्रकारे काही मेसेज येईल, मेसेज आल्यानंतरच या ठिकाणी आपणास जे काय आहे ते बॅक यायचं आहे. अशा प्रकारे आपली परीक्षा फी भरून झाल्यानंतर या ठिकाणी अर्ज आपण जे काही सायबर कॅफेमध्ये किंवा कुठे भरणार असतो फॉर्म, तो या ठिकाणी अर्ज जो आहे आपला डाउनलोड करायचा आहे. त्याच्या दोन प्रिंट कार्ड पाहिजे तर प्रिंट काढल्यानंतर, त्यानंतर प्रिंट काढल्यानंतर त्या प्रिंटच्या बाबतीत जे काही माहिती भरलेली आपण अचूक आहे की नाही ती पूर्ण एकदा चेक करून घ्या पूर्ण, कारण जर काही चेंजेस असतील तर एकदा आपण पेमेंट झाल्यानंतर करू शकत नाही. त्यामुळं अगोदर फॉर्म जी काही परीक्षा फी आहे, फी भरण्याच्या अगोदर आपणास जेवढं पॉसिबल असेल तेवढे सर्व काही माहिती या ठिकाणी चेक करून घ्यायची. अशा प्रकारे आपण जो काय आहे तो फॉर्म भरणार आहोत. आणि फॉर्म भरण्यासंदर्भात काही जर आपल्याला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या जो काही MCGM employee update YouTube channel आहे, यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.